G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेशनसह वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
महसूल प्रशासनातील उत्कृष्ट कामगिरी व प्रामाणिक सेवाभाव याची दखल घेत महसूल प्रशासनाने कर्जत तालुक्याचे सुपुत्र मोहसिन शेख यांना नायब तहसीलदार या पदावर पदोन्नती दिली आहे. या यशाच्या निमित्ताने आज स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रांताधिकारी नितीन पाटील, तहसीलदार गुरु बिराजदार, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण लोखंडे यासह विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये मोहसिन शेख यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात बोलताना प्रांताधिकारी नितीन पाटील यांनी मोहसिन शेख यांच्या कार्यतत्परतेचे व जनसेवेतील योगदानाचे विशेष कौतुक केले. तसेच नवनियुक्त नायब तहसीलदार म्हणून प्रामाणिकपणे व जनतेच्या हितासाठी काम करण्याच्या शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी आमच्या चॅनलसोबत मोहसिन शेख यांनी संवाद साधला आहे. पाहूया या निवडीनंतर मोहसिन शेख काय म्हणाले.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
महसूल प्रशासनामध्ये अतिशय तळागाळातून सेवा सुरू केली आणि आता नायब तहसीलदार या पदावर पदोन्नती मिळाली आहे. कसं वाटतंय, काय प्रतिक्रिया आहे पहिली?
नक्कीच खूप आनंद होत आहे. महसूल प्रशासनात जवळपास आता 19 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मला नायब तहसीलदार या पदावर पदोन्नती मिळालेली आहे आणि स्वतःच्याच तालुक्यात काम करण्याची संधी मिळालेली आहे, याचा जास्त आनंद होत आहे. संजय गांधी निराधार योजनासारख्या योजनामध्ये काम करण्याची मला या ठिकाणी संधी मिळालेली आहे. निश्चितच मला जी कामाची आवड आहे शेतकऱ्यांबद्दल, आत्तापर्यंत खूप काम केलेलं आहे. महसूल मित्र मोहसिन शेख नावाचा ब्लॉग असेल किंवा राहत्यामध्ये देखील QR code वाचनालय किंवा अर्धन्यायिक प्रकरणातील QR कोडचा जो नाविन्यपूर्ण प्रयोग मी त्या ठिकाणी केला होता, त्याचा गौरव महाराष्ट्र शासनाने देखील राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता पुरस्कार देऊन केला होता. त्या पुरस्कारा व्यतिरिक्त देखील लोकांना त्या योजनेचा फायदा होतो. लोकांमध्ये प्रशासनाची सकारात्मक भावना त्या ठिकाणी जाते. हा जास्त फायदा आणि पुरस्कार मला महत्त्वाचा वाटतो. या ठिकाणी स्वतःच्या तालुक्यात संजय गांधी निराधार योजनेसारख्या योजनेत मला नायब तहसीलदार म्हणून काम करण्याची संधी पुढील 3 वर्ष मिळणार आहे. यामधून जे वंचित घटक आहेत त्यांना फायदा देण्याचा माझा प्रयत्न राहील, जेणेकरून सर्वच लोकांना माझ्याकडून मदत केली जाईल. आणि या निवडीबद्दल सर्व पत्रकार बंधू, कर्जतचे प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व अधिकारी यांनी माझा आज जो सन्मान केला त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. यापुढे असेच चांगले काम करण्याचा माझा मानस राहील. धन्यवाद.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.